भीक मागण्यासाठी अपहरण, दोन वर्षाच्या चिमुकलीची सुखरूप सुटका. पुणे. भीक मागण्यासाठी कात्रज येथील वंडर सिटी झोपडपट्टीमधून अपहरण केलेल्या दोन वर्षाच्या चिमुकलीची भारती विद्यापीठ पोलीस आणि गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने तुळजापूर, धाराशिव येथून सुखरूप सुटका केली. या कारवाईत पोलिसांनी एका महिलेसह पाच जणांना अटक करून भीक मागण्यासाठी लहान मुलांचे अपहरण करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केलाय. सुनील सीताराम भोसले, वयवर्ष एकावन्न, धंदा मजुरी, राहणार मोतीझारा, तुळजापूर, जिल्हा धाराशिव. शंकर उजन्या पवार, वयवर्ष पन्नास, शालूबाई प्रकाश काळे, वयवर्ष पंचेचाळीस, गणेश बाबू पवार, वयवर्ष पस्तीस, तिघेही राहणार डिकमाळ पारधी वस्ती, तुळजापूर, धाराशिव. तसेच मंगल हरफुल काळे, वयवर्ष एकोणीस, राहणार रेंज हिल, खडकी रेल्वे लाईन झोपडपट्टी, खडकी अशी पोलिसांनी अटक केलेल्यांची नावे आहेत. प्राप्त माहितीनुसार वंडर सिटी झोपडपट्टीमधून दोन वर्षाच्या एका चिमुकलीला पंचवीस जुलै रोजी रात्री कोणीतरी झोपेतून उचलून पळवून नेले होते. या प्रकरणी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. चिमुकलीच्या शोधासाठी भारती विद्यापीठ पोलिसांची दोन पथके तयार केली होती. तसेच गुन्हे शाखेने तपास पथके तयार करून कात्रज ते पुणे स्टेशनच्या दरम्यान रोडवरील सर्व आस्थापनांचे सीसीटीव्ही कॅमेरे तपासले होते. त्यामध्ये दोन पुरुष व एक महिला एका दुचाकी गाडीवरून पीडित मुलीस घेऊन पुणे रेल्वे स्टेशनकडे जात असल्याचे दिसून आले. पोलिसांनी पुणे रेल्वे स्टेशनमधील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची पाहणी केल्यानंतर त्या ठिकाणी आरोपींसोबत आणखी दोन आरोपी आढळले. त्या ठिकाणावरून आरोपींचे चेहरे स्पष्ट झाले. त्यानंतर सर्व आरोपी धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर या ठिकाणी असल्याची माहिती भारती विद्यापीठ व गुन्हे शाखा युनिट दोनच्या तपास पथकाला मिळाली. त्यानुसार भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मोकाशी, पोलीस अंमलदार तसेच गुन्हे शाखा युनिट दोनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कवठेकर व पोलीस अंमलदार अशी दोन पथके तुळजापूरला पोहोचली. धाराशिव एलसीबी पोलिसांच्या मदतीने कौशल्यपूर्ण पद्धतीने तपास केला. आरोपींना ताब्यात घेऊन चौकशी केल्यानंतर चिमुकली सुखरूप असून भीक मागण्यासाठी तिचे अपहरण केल्याचे सांगितले. या कारवाईत पोलिसांनी त्यांच्या ताब्यातील चिमुकलीची सुखरूप सुटका केली आहे.